पाठीमागील काही दिवसापूर्वी ज्या वन्य प्राण्याने धुमाकूळ घालून आठ नऊ जणांना जखमी केलं होतं, त्या वन्य प्राण्याचा म्हणजे ते सांगता येणार नाही की तोच वन्य प्राणी का दुसरा कुठला आहे, पण ज्या वन्य प्राण्याने धुमाकूळ घातला होता त्या वन्य प्राण्याचा म्हणजे ज्यावेळेस वन विभागाची लोकं आली होती त्या वन विभागाच्या लोकांनी सांगितलं होतं की जेणेकरून तुम्हाला चार आठ दिवसात बाबा काय दिवस चार आठ दिवसांनी तुम्हाला त्याचा मेलेल्याचा वास येईल, कारण हे त्याला रेबीज झालेला प्राण्याला आहे ते असल्यामुळं ते चावाक येतं आहे, तर ते तुम्हाला सात आठ दिवसानंतर का व्हायना चार आठ दिवसांनी तुम्हाला ते मेलेल्या अवस्थेत गावेल. तर आज रोजी लिंबोडीचे रामचंद्र साहेबराव शेळके पाटील आज तणनाशक मारायला शेतामध्ये गेले असताना त्यांना ते मरून पडलेल्या वासाच्या वा वास आला, त्यांना त्या वासाच्या मागावरती गेले, त्यांना ते मरून पडलेल्या अवस्थेत दिसले. त्याच्यानंतर त्यांना फोन करून बाकीच्या नागरिकांना सांगितलं, त्याचबरोबर मला पण सांगितलं त्यांना. तर मला एक सांगायचं आहे की जेणेकरून आता सध्या ह्यो जो अगोदर हल्ला करत होता प्राणी, वन्य प्राणी, तो हा प्राणी आहे. तर अजूनही काल दोन तीन दिवसापूर्वी अशा घटना घडलेल्या आहेत की दोन तीन दिवसापूर्वी शेतामध्ये महिला खुरपण्यासाठी गेल्या होत्या, त्यांच्यावर सुद्धा त्या वन्य प्राण्याने हल्ला केलेला आहे. अजूनही दोन तीन दिवसा दोन दिवसापूर्वी बाळासाहेब येळे यांचं इथं शेड आहे काळवटेच्या परिसरामध्ये, त्या शेडवर सुद्धा त्यांना गुरांच्यावर हल्ला केलेला आहे या दोन दिवसापूर्वी. अजूनही माने आप्पा माने म्हणून शेळे शेळ्या चारायला गेले होते, त्या शेळ्यांच्यावर सुद्धा हल्ला केलेला आहे त्यांना.
अपमाने शेळ्यांच्या हल्ला केला.
अजूनही असंच अजून एक बकरीवाला मेंढकेवाला आहे, त्या मेंढकेवाल्यावर सुद्धा हल्ला केलेला आहे. तर हा जो प्राणी आहे ह्याच्यामुळे जी बाकीची साखळी निर्माण झालेली आहे, ह्याच्यामुळे जी बाकीची पिसाळलेली आहे ती ह्याच्यावर सुद्धा वन विभागाने तात्काळ दखल घेणं गरजेचं आहे. आणि जे नागरिक आहेत आत्ता सध्या शेतकरी वर्ग असू द्या, त्यांना पण दक्षता घेणं गरजेचं आहे आणि सतर्क राहणं गरजेचं आहे. आणि सध्या आत्ता शेतकरी वर्गांच्यात आता अजूनही घबराटीचं वातावरण आहे आणि अजूनही भीती गेलेली नाही, तरी सर्व शेतकऱ्यांनी नागरिकांनी सतर्क राहणं हे गरजेचं आहे. आणि वन विभागाला महत्त्वाची विनंती आहे, वन विभागानं ह्या मेलेल्या वन्य प्राण्याची विल्हेवाट लावावी, त्याला काय असेल की सात आठ दहा फूट त्याचा खड्डा काढून गाडून त्याला त्याची विल्हेवाट लावावी. ह्याच्यामुळे बाकीचे वन्य प्राणी बाद होऊ शकतात, त्याच्यामुळे लवकरात लवकर दखल घेऊन आणि वन विभागाने सुद्धा इथून पुढं जी अजून भीतीचं वातावरण आहे तोपर्यंत त्यांचे दोन वनपाल बंदोबस्तासाठी त्यांना नियुक्त करावेत ही विनंती.
उघडा मारुती मंदिर परिसर खेड बुद्रुक निंबोडी शिवे असणारा या ठिकाणी गेल्या अठ्ठावीस तारखेला ज्या श्वान पथकाने लांडग्याने प्रत्येक सात जणांवर हल्ले केले होते. त्या हल्ल्यात प्रथमतः माझ्यावर हल्ला झाला होता. आज तो श्वान प्राणी मृत अवस्थेत सापडलेला आहे उघडा मारुती मंदिराच्या परिसरात. प- परंतु या श्वान प- प्राण्याने बरेच जणांवर हल्ले केलेले आहेत व त्या प्राण्यांपासून इतर प्राण्यांना त्याचा प्रादुर्भाव झालेला आहे व ते इतर प्राणी इतरत्र सर्वत्र पळत आहेत व राना शेतात रानात असणाऱ्या लोकांवर, महिलांवर, अ, शेतामध्ये असणाऱ्या गायी जनावरांवर हल्ले करत आहेत. तरी या सगळ्या परिस्थितीवर वन विभागाने तात्काळ लक्ष घालून त्याचा बंदोबस्त करण्याचं गरजेचं आहे. आणि जो मृतावस्थेत हा श्वान प्राणी पडलेला आहे त्याचाही विल्हेवाट लावण्याची जबाबदारी हे वन खात्याची आहे. तरी आमचं सर्व ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की या वन विभागाने तात्काळ या सर्व गोष्टींवर लक्ष घालून या ठिकाणी दोन वन रक्षकांची या ठिकाणी नियुक्ती करून या सर्व गोष्टींना आळा घालावा व जोपर्यंत ही प्राण्यांची बिघडलेल्या प्राण्यांची साखळी तुटत नाही तोपर्यंत ह्या सर्व गोष्टींवर बारकाईने लक्ष ठेवून व या जनतेचं सर्वत्र नागरिकांचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही वन खात्याची असून त्यांनी तात्काळ या गोष्टींवर लक्ष घालून सर्वांना न्याय द्यावा अशी सर्व आम्हाला निंबोडी व खेड बुद्रुक ग्रामस्थांच्या तर्फे त्यांना अपेक्षा आहे व त्यांनी आम्हाला न्याय द्यावा या आमच्या सर्व ग्रामस्थांतर्फे त्यांना निवेदन देणार आहोत आम्ही.
माझं नाव रामचंद्र साहेबराव शेळके, मुक्काम पोस्ट निंबोडी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. मागल्या पंधरा दिवसात आठ नऊ जणांना त्या लांडग्याने चावा घेतला होता. शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवारी मान्यांच्या माणसांना दिसला. माझ्या शेजारीच पूर्वेला त्यांच्या वस्ती आहेत. तर ते वनखातं आलं, त्यांनी बघितलं, चेक केलं, ते म्हणले कुठं मेलं, वास आला तर तुम्ही सांगा. तर आज रोजी, आज शनिवार आहे, किती दिवस झालं मला काय आठवत नाही, परंतु मी माझ्या शेतात तणनाशक मारायला भीती भीतीनेच गेलो होतो. पण तणनाशक मारताना आठशे एकतीस गट नंबर, खेड बुद्रुक आठशे एकतीस उघडा मारुती गट नंबर, त्याच्या आग्नेय कोपऱ्यात आणि माझा आठशे तीस गट नंबर माझी स्वतःची खरेदी असणारा त्याच्या ईशान्य कोपऱ्यात दोन विहिरी आहेत, त्याच्यामध्ये वडा आहे. वड्याच्या मध्ये झाडामध्ये ते मरून पडलेल्या प्राण्याचा मला वास आला औषध मारताना. काय वास आल्यानंतर मी पाहायला गेलो की ही कुत्रंच मेले का मांजर, कशाचा वास येतोय पाहण्यासाठी गेलो तर त्याचा वास लांबपर्यंत म्हणजे अक्षी शंभर फुटापर्यंत लांब येतोय. काय तर माझी शेती शंभर फुटच त्याच्यापासून पूर्वेला आहे. काय तर मी पुन्हा डबल जाऊन पाहिलं आणि नंतर मग लोकांना चावल दिली बाबा की पवन धायगुडे सरपंच यांचं फोन बाबा कुणी कुणाला फोन लावा आणि सांगा म्हणलं. काय आणि ते पाहिलं, पवन धायगुडे आले, अरविंद धायगुडे, अरविंद प्रभाकर धायगुडे त्याचा मुलगा हे आले, बाकीचे काही येतो म्हणल्यात, येतील नाही येतील ते मला माहीत नाही, पण ते प्रत्यक्ष त्यांना दाखवलं की सत्य परिस्थिती बाबा हे प्राणी मेलाय, मग काय आहे कसं आहे ते तुमचं तुम्ही ठरवा.